सांगलीतील बँक ऑफ इंडिया बँकेच्या एटीएमवर दरोडा गॅस कटरच्या साह्याने एटीएम फोडल्याची माहिती पंधरा ते सोळा लाखांची रोकड लंपास केल्याचा अंदाज सांगलीच्या भुदगाव येथे बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएमवर दरोडा टाकण्यात आल्याचा प्रकार घडला आहे यावेळी चोरट्यांकडून पंधरा ते सोळा लाखांची रोकड लंपास करण्यात आल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे मध्यरात्रीच्या सुमारास बँक ऑफ इंडिया बँकेचे ए टी एमवर हा दरोडा टाकण्यात आला असून गॅस कटरच्या साह्याने ए टी एम मशीन फोडण्यात आली त्यानंतर मशीनमध्ये असणारी रोकड लंपास करण्यात आली आहे चार दिवसांपूर्वी ए टी एम मशीनमध्ये बँक ऑफ इंडिया बँकेकडून वीस लाखाची भरणा करण्यात आली होती त्यामुळे सुमारे पंधरा ते सोळा लाखांची रोकड एटीएम मध्ये असण्याची शक्यता पोलिसांच्या कडून व्यक्त करण्यात येत आहे दरम्यान या घटनेनंतर सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत तपास सुरू केला आहे